तू कर, तू कर म्हणी. <laughs> कसं कसं?
आला गणपती बाप्पा आमचा.
हळू पडशील. दे. अय मनी मला.
त्याला तिच्या तरी तोंडात लागली आधी. आबांनी दिलं का? म्हण म्हणू, पप्पाकडे बघ, पप्पा काय करताय? ओ पप्पा, ओ पप्पा,
काय करते तू? काय? हा, काय करते, काय करते?
पुट्टा खाती, पुट्टा खाती.
आता काय झालं हिला? मनी, ए मनी,
मनी काल मनी
तू कर, तू कर मनी. कसं कसं? परत परत, हो हो, असं.
आगाव कोण आहे? आगाव,
मनी कोण आहे? आगाव कोण आहे? मनी आगाव कोण आहे?
आगाव, आगाव म्हणू आगाव आहे, म्हणू आगाव आहे.
दो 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 दो. पडलं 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 पडलं, उचल उचल.
म्हणू काय करती? जास्त पण नको म्हणू.
काय पडलं?
अशी खेळती खेळती आणि हळूच पुट्टा खाती मग, आहे का नाही म्हणू? आधी म्हणती मी असं दाखवते की मी खेळतीये, मी खेळतीये पुट्ट्याशी, आणि हळूच कुणाचं लक्ष नाही असं बघती आणि पुट्टा खाती.
<laughs>
मला माहिती आहे. पप्पाला दे, पप्पाला, पप्पाला दे.
दे मला. हा, कुठला पुट्टा आहे? एव्हरेस्टचा काय पुट्टा भेटला?
एव्हरेस्टच का ग, आम्हाला कुठला पण चालतो.
एव्हरेस्टचा पुट्टा.
बाप्पा आला, आला गणपती बाप्पा आमचा. हा या, चला जा पळा घरात. हो, आबांचं काम चालू आहे.
जा आबांना म्हणा कॅडबरी द्या, जा आबांना कॅडबरी माग जा. मनी आईस्क्रीम आणखी आपल्या दोघांना जा. सांगू नको मी सांगितलंय म्हणून. हा अग, हा दोन आण, दोन. माझं नाव सांगू नको हा. टा, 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 टा. दोन आईस्क्रीम आण, दोन, तुला आणि मला. माझं नाव सांगू नको. हा तो तो आबांना म्हणून आईस्क्रीम द्या.
टाटा टाटा. काय झालं? कुठे आईस्क्रीम? काय अगं तो जाऊ दे. चल असं दे, ये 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 चल. आई काय करते, मम्मा काय करते? आता आता अगं ओ ओ कसं? आई आई आईचं काय चाललंय?
नखरा टकली लावायची
आईचे आई टिकले लावणार आहे. मम्माचं काय चाललंय? काम करते नुसते. मम्मा काय काम करते? तो तो काय काम करते?
पसारा घालतीन काढत.
पसार घालते, काढत बसते. पाणी प्यायचं म्हणून याला. आता मनी पाणी कशी पिते बघा हा. मनीला
आता माझा हात लय घाण झाला, तेलकट झाला सगळा.
पाणी पिते आता. मोठ्या माणसासारखं पाणी कसं प्यायचं? अंगावर सांडू नको माझ्या माझ्या.
आणा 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 पटापटा. त्या पाण्याला ह्याच्यात आहे का? बरं चला. ऐक, थांबा, मागं सारखा, मागं सारखा. हो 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 हो.
लय काम आहे हो आज, लय काम आहे.
द्या द्या, थांबा इकडं मागच्या बाजूला. ऐक, द्या. हो.
हळू पडशील.
दे.
दे.
ते नाही, बाटली दे, बाटली, बाटली दे. ते ठेव खाली. हा, बाटली दे. शाबास.
अयो, एवढी मोठी बाटली.
हा, आता ही दे. ए माऊ, ए माऊ, ते नाही. हे बघ, हे बघ, हे बघ, हे दे, हे हे.
दे दे.
द्या ते नाही.
असं दे, घ्या घ्या घ्या.
बाटली दे. आणा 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 आणा. द्या.
कणत कुतत का होईना पण आणतोय.
चला, दुसरा घेऊन या.
अगं एक घे ना.
एक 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 घ्या बाळा.
एक एक घे. अरे बापरे बापरे, उचलतंय का? पाटला पुढा पण नाही.
चला चला.
अगं जड आहे की म्हणू.
तो दुसरा पण आणा, चला पटापटा. हुश.
दमली.
आ आणा आणा आणा, चला चला.
लावा आबा जागेवर. कसली मदत करते मनी बघा.
या बा थांबा, आता सगळ्यांना मिळून एक आईस्क्रीम देणार मी.
चला मनीला आता खाऊ मिळणार आहे. ए, लय काम केलं पप्पा. चप्पल चप्पल पाय पाय.
चला
मनीने लय काम केलं. आता मनीला काय मिळणार आहे? खाऊ. मनी खाऊ काय पाहिजे तुला?
आईस्क्रीम.
मनीला खाऊ काय? ओ अबू. हा. ये! पप्पा, पप्पाला देणार? मला दे की, दे मला. मला देणार का तू? मला देणार का? काय म्हणे? तर मनी आईस्क्रीम देणार आपल्याला. हा.
म्हणून आईस्क्रीम खाती, आबांनी दिलं.
आई फोडून द्या. आई, आई फोडून दे ग आई.
नाही, माझा हात खरकट आहे.
दे दे, मी फोडून देतो. दे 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 माझ्याकडे दे. धर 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 धर. मला अ मनी मला.
त्याला तिच्या तरी तोंडात घालून दे आधी. आबांनी दिलं का?
नाच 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 मनी मनी नाच.
ते बादलीतल्या पाण्याचं पडलं सगळं.
ते संपलं.
ठेव ना उचलून.
इकडे इकडे ते जाऊ दे.
ते ठेवा, उचलून ठेवा ना.
ते लांब ठेव ना.
ए ए ए
आबा, ओ आबा, बघा ह्यांचं काय चाललंय. काठी आणा तिकडून एक काठी. आबा, ओ आबा, पळाल पळाला पप्पा, पळाला पप्पा, पळती, मार खाशील, मार खाशील.
ए माऊ, काय चाललंय? काय वा बाजूला चला, पटकन बाजूला वा.
मनी मनी मनी.
नाही नाही हो,
ए काय करते मनी तू?
चला चला चला
अगं मनी तू काय करते इथं? असं पाण्यात नसतं खेळायचं. कुणी शिकवलं तुला?
चला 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 बाहेर.
हो इकडं. टाटा टाटा.